डीजे मुक्त गणेशोत्सवाचा नारा दिल्याच्या नंतर आणखी एका ऐतिहासिक निर्णयासोबत श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्टचे विश्वस्त आणि उत्सव प्रमुख PUNIT BALAN पुन्हा एकदा समोर आलेले पाहायला मिळतात. माझ्याबरोबर सर स्वतः आहेत. सर, तुमच्याचकडून आणखी एक डीजे मुक्त गणेशोत्सवाच्या नंतर आणखी एक मोठा निर्णय घेण्यात आलाय, जेणेकरून गणेशोत्सवाच्या मिरवणुका लवकर संपतील. नेमका हा निर्णय काय आहे?
नाही, निर्णय हीच आहे की दोन्ही मंडळ श्रीमंत भाऊसाहेब रंगारी आणि अखिल मंडई मंडळ आम्ही एकत्र हे निर्णय घेतला आहे की सहा सप्टेंबरला विसर्जन मिरवणूक आहे, सातला ग्रहण आहे, बारा सदोतीस का बारा तेहतीसचं ग्रहणाची वेळ आहे. तर सगळ्या गणपती विसर्जन मिरवणुकीतले ते बारा वाजताच्या आत आपल्या आपल्या ठिकाणी पोचायला पाहिजे, कारण ग्रहणात आपण मंदिर किंवा देव झाकतो. तर आमची इच्छा आहे की विसर्जन मिरवणूक लवकरात लवकर संपवावी. आणि कोविडच्या काळानंतर तुम्ही पाहिलं तर अनेक तीन वर्षापासून दोन्ही मंडळ सात वाजता तयार असतात विसर्जन मिरवणुकीत सहभाग होण्यासाठी संध्याकाळची. पण अनेक वर्ष हे तीन वर्षापासून तुम्ही पाहिलं आठ नऊ तास आम्ही जाग्यावरच उभं राहतो आणि उशिरा आपण सहभाग होतो. अनेक भाविकांचं पण म्हणणं आहे की ते कारण रात्रभर ते भाविक आपल्या लाडक्या बाप्पाच्या दर्शनासाठी थांबतात. तर हे सगळ्या दृष्टिकोन बघता आम्ही दोघं मंडळांनी हे निर्णय घेतला आहे की यंदाच्या वर्षीपासून मानाचे पाच गणपती मार्गस्थ झाल्यावर तिलक पुतळ्यावरनं पाठोपाठ त्यांच्या मानाच्या पाचव्या गणपतीच्या मागे श्रीमंत भाऊसाहेब रंगारी आणि अखिल मंडई हे मुख्य मिरवणुकीत सहभाग होणार.
या सगळ्याबरोबरच जरी ही मिरवणूक लवकर आपल्याला संपवायची असेल तर ढोलताशा पथकं जी काही मोठ्या संख्येने लागतात त्या बाबतीतही काहीतरी निर्णय घ्यावा लागेल, तर तसं काही ठरवलं?
शंभर टक्के दोन्ही मंड मंडळ जे आहे, जेव्हा आम्ही असे ऐतिहासिक निर्णय घेतो तर त्याच्यात ऐतिहासिक निर्णय घेतच्या मागे आम्ही अनेक गोष्टी विचार करून घेतो. राहिला प्रश्न ढोल ताशा पथकांची, आम्ही दोन्ही मंडळांना तीन तीन पथकांची परवानगी आहे, पण नक्कीच आम्ही मंडळ एकत्र बसू, आम्ही आम्ही आमचे पण रंगारी चर्चा करू आणि विसर्जन मिरवणुकीच्या अगोदर किती पथकं आम्ही लावणार त्याचे आम्ही निर्णय तुम्हाला कळवू.
सर, याच पथकांच्या बाबतीत आणखी एक महत्त्वाचा मुद्दा असा की तुम्ही जेव्हा डीजे मुक्त गणेशोत्सवाचा नारा दिला त्यानंतर आतापर्यंत तुमच्या तुम्हाला अप्रोच झालेल्या मंडळांची संख्या किती आहे? कमी झालेत की वाढलेत काय नाही?
शंभर टक्के मंडळ वाढले आहेत आणि ह्या निर्णयाचं मंडळांनी पाठिंबा दिले. तुम्ही पाहिलं मागच्या वर्षीपासून आता आमची जाहिरातीची प्रक्रिया सुरू आहे. आता ॲज ऑन डेट मी म्हणजे अठ्ठावीस तारखेला आम्ही सुरू केला, आज आपण एकतीस तारखेवर आहे. या तीन दिवसात कमीत कमी पंधरा ते वीस मंडळांनी डी जे मुक्तची ह्याला पाठिंबा देऊन पारंपरिक पद्धतीने गणेश उत्सव साजरा करण्यासाठी रेडी झालेत. अजून आठ दहा दिवसात अजून मंडळ होते, ते पण आम्ही जाहीर करणारच.
सर, गणेशोत्सवाच्या आधी दहीहंडी येते. दहीहंडी म्हटलं की मागच्या वर्षी असंच एक ऐतिहासिक दहीहंडी पुण्याला पाहायला मिळाली, मात्र त्यात डीजे लावला आणि त्यावरून मोठ्या प्रमाणात ट्रोलिंगचाही सामना करावा लागला. यावेळेस या दहीहंडीच्या बाबतीतही काही निर्णय घेतला आहे?
हे बघा, ट्रोलिंग करणारे लोकांना कामधंदे नसतात. मला वाटतं जे ट्रोल करतात ते रिकाम टेकडी बसलेले असतात. सुशिक्षित पुणेकरांनी डीजे मुक्त गणेश उत्सवाची भूमिकाची स्वागत केली आहे. पण जेव्हा मीच डीजे मुक्त गणेश उत्सवची भूमिका मांडली आहे तर नक्कीच मागच्या वर्षी ऐतिहासिक दहीहंडी याच्यासाठी झाली, कारण पस्तीस मंडळांनी दहीहंडी बंद करून एकत्र आले. ह्या वर्षी पस्तीस ते एकावन्न मंडळ होतील. एकावन्न मंडळ दहीहंडी बंद त्यांच्या त्यांच्या इथे भागात मंडळ बंद कर दहीहंडी बंद करून आपल्याकडे येतील. पण जसं मी म्हणलं की डीजे मुक्त गणेशोत्सव, तर शंभर टक्के ती मला पण अंमलबजावणी करायला लागेल. आणि ह्या वर्षीची दहीहंडी हे ऐतिहासिक असणारच आहे, पण ऐतिहासिक सोबत पारंपरिक असणार. पारंपरिक वाद्यावर आम्ही दहीहंडी साजरा करणार.
सर, ही गणेशोत्सव मिरवणूक लवकरात लवकर संपावी यासाठी तुम्ही इतर मंडळांना काय आवाहन कराल?
सर्व मंडळांना मी आवाहन करेल, ढोलताशाची पथकची संख्या तुम्ही कमी लावावी आणि लवकरात लवकर मिरवणूक कशी संपेल त्याची आपण सगळ्यांनी काळजी घ्यायला पाहिजे.
नक्कीच आपण बघतोय की श्रीमंत भाऊसाहेब रंगारी ट्रस्टच्या वतीने त्याचबरोबर अखिल मंडईच्या वतीने हा मोठा निर्णय घेण्यात आलाय. मानाचे पाचही गणपती निघाल्याच्या नंतर लगेचच ही दोन गणेश मंडळ सुद्धा निघणार आहेत, जेणेकरून यंदाची गणेशोत्सव मिरवणूक तरी लवकरात लवकर संपेल. अर्थात या निर्णयाच्या नंतर आता यंदाच्या वर्षीची गणेशोत्सव विसर्जन मिरवणूक नेमकी किती तासांनंतर संपते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन शिवाजी साळुंखेंसह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, Pune.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.